नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की ज्यावेळेस तुम्हाला हाय ब्लड प्रेशरची समस्या होते अशा वेळेस आहारामध्ये कोणते घटक असणे गरजेचे आहेत. म्हणजे एकूणच या व्हिडिओमध्ये आपण हाय ब्लड प्रेशर डाएट कोणता आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ज्यावेळेस तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास चालू होतो अशा वेळेस डाएट हा महत्त्वाचा. मग यामध्ये तुम्हाला असे घटक घेणं गरजेचं आहे की जे हृदयासाठी लाभदायक आहेत. तर तुम्हाला तुमच्या आहारातून पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम व फायबर यांची मात्राही वाढवायची आहे व सोडियम हे अत्यंत कमी प्रमाणातच घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला पोटॅशियम कुठून मिळते तर पोटॅशियमसाठी ग्रीन व्हेजिटेबल्स हा खूप चांगला सोर्स आहे व यामध्ये स्पेसिफिकली पालक, ब्रोकोली, हिरवे मटार तसेच काकडी, मशरूम, रताळी हे अवश्य घेत चला. तसेच तुम्हाला बेरीजमध्ये तुम्हाला रॅसबेरी, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी हा सुद्धा खूप चांगला पर्याय आहे. या स्ट्रॉबेरीमध्ये तुम्हाला फ्लेव्होनॉइड्स तसेच अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणात मिळतात. बीटरूट तर सर्वांनाच माहीत आहे. बीटरूट हे फक्त हिमोग्लोबिन वाढवण्यासाठीच उपयोगाचं आहे असे नाही, तर यामध्ये असलेले नायट्रिक ऑक्साईड तसेच याच्यामध्ये पोटॅशियमची सुद्धा मात्रा जास्त आहे. या नायट्रिक ऑक्साईडमुळे ज्या रक्तवाहिन्या आहेत, ब्लड वेसल्स आहेत, त्यांना रिलॅक्स होण्याचं महत्त्वाचं काम हे नायट्रिक ऑक्साईड करत असते. त्याच्यामुळे आहारामध्ये बीटरूट घेत चला. जर तुम्हाला दूध घेण्याची सवय असेल तर ज्या दुधामध्ये फॅट्स जास्त आहेत असं दूध घेऊ नका किंवा तुम्ही स्किम दूध घेत चला. दूध दोन वेळा तुम्ही उकळवा व त्यानंतर जे त्यातले जे फॅट सेल्स आहेत, जे साय आहे ते तुम्ही काढून टाकून ते राहिलेलं दूध तुम्ही घेऊ शकता. तसेच तुम्हाला तुमच्या आहारामध्ये कॅल्शियमसाठी तर दूध आहेचच, सोबतच तुम्ही दह्याचा सुद्धा समावेश करू शकता. जे फ्रूट्समध्ये तुम्हाला केळींचा समावेश अधिक करायचा आहे तर याच्यामध्ये पोटॅशियमचं मात्रा अधिक आहेच, सोबतच एकूण हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी केळी खूप महत्त्वाची आहेत. तुम्ही किवीसारखं सुद्धा फळ आहारात ठेवू शकता. आपल्या प्रत्येकाच्याच घरी स्वयंपाकघरात तुम्हाला गार्लिक म्हणजे लसूण हा मिळत असतो. तर या लसणामध्ये तुम्हाला नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जास्त असते, ज्याच्यामुळे ब्लड वेसल्स ओपन ठेवण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे अशा लसणाचा सुद्धा आहारामध्ये वापर करत चला. तुम्ही सूर्यफुलाच्या बिया तसे पंपकिन सीडचा सुद्धा आहारामध्ये उपयोग करू शकता. सोबतच तुम्ही ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला फिश हा सुद्धा खूप चांगला पर्याय आहे. तसेच आहारामध्ये डार्क चॉकलेट घेत चला. डार्क चॉकलेटमध्ये जे कोको असतात म्हणजे ह्या इन्ग्रेडियंटमुळे एकूणच कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज होण्याचा जो काही धोका आहे तो कमी होतो. आहारात तुम्ही पिस्तासुद्धा ठेवू शकता, कारण पिस्तामधले असलेले इन्ग्रेडियंट हे जे पेरिफेरल व्हॅस्क्युलर जो रेजिस्टन्स असतो तो कमी ठेवण्याचा, मेंटेन ठेवण्याचा याच्यामुळे मदत होत असते.
आहारामध्ये तुम्ही पोमोग्रेनेटसुद्धा घेऊ शकता, डाळिंब घेत चला. डाळिंब हे अँटी इन्फ्लमेटरी तसेच अँटीऑक्सिडंटयुक्त आहे. तसेच यामध्ये असलेले घटक हे हृदयासाठी खूप लाभदायक आहेत. आहारामध्ये असे अनेक घटक असतात की ज्याच्यामुळे आपल्या हृदयाला आरोग्य मिळण्यासाठी मदत होत असते. मी जे तुम्हाला घटक सांगितले आहेत ते नक्कीच पोटॅशियमची मात्रा अधिक असलेले घटक आहेत की ज्याच्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत होत असते. हाय ब्लड प्रेशर डाएट प्लॅनमध्ये तेलाचं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही तेल कोणतं खात आहात, कोणतं घेत आहात हे गरजेचं आहे. जर त्याच्यामध्ये फॅटी ॲसिड जास्त आहेत असं जर तेल तुमच्या आहारात असेल तर नक्कीच तुम्हाला हृदयासाठी ते हानिकारक ठरेल. तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये असं तेल तुम्ही निवडा की ज्याच्यामध्ये पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जास्त आहेत किंवा जे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आहेत ते आहेत, असं तेल तुम्ही घेत चला. ज्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जास्त आहेत असं तेल घेऊ नका. ही इन्फॉर्मेशन जरूर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, रिलेटिव्समध्ये शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना हाय ब्लड प्रेशरसाठी जो डाएट प्लॅन कोणता आहे याची माहिती होईल. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करत असाल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच देण्यात येते. त्यामुळे लगेचच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.